नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. स्पष्टीकरण पाहूया. कर्मचारी व पेन्शन धारकासाठी मोठे सात आदेश जारी. पहा नवीन अपडेट दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहेत, सर्व कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी सात मोठे आदेश जारी, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी सात मोठे आदेश जारी. प्रत्येक कर्मचारी आणि पेन्शन धारकांना अत्यंत महत्त्वाची बातमी. चला पाहूया ही अत्यंत महत्त्वाची बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पेन्शन धारक आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी ग्रॅज्युएटी थकबाकी, आठवा वेतन आयोग, जीपीएफ बाबत सरकारने काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत, जी प्रत्येक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर पाहूया सविस्तर माहिती. शासनाकडून सात मोठे आदेश जारी. एक, जे कर्मचारी एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा ते निवृत्त होणार आहेत त्यांना वाढीव दराने ग्रॅज्युएटी दिली जाणार आहे. ग्रॅज्युएटी कमाल मर्यादा आता पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. दोन, महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला असल्यामुळे पेन्शन धारकांना सतत उपस्थिती भत्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे, त्याचाही आदेश जारी करण्यात आला आहे. तीन, ज्या पेन्शन धारकाच्या मदतीसाठी परिचर नेमले असतील त्यांना आता सहा हजार तीनशे चाळीस रुपयाऐवजी आठ हजार तीनशे पन्नास रुपये भत्ता दिला जाणार आहे. चार, जे कर्मचारी शारीरिक किंवा मानसिक दृष्ट्या अपंग आहे किंवा दिव्यांग आहे आणि त्यांना निवृत्ती वेतन फॉर्म भरता येत नाही तर फॉर्म भरण्याची जबाबदारी आता संबंधित विभागाची असून त्यांना निवृत्तीचे लाभ वेळेवर मिळवून देण्याची तरतूदही शासनाकडून करण्यात आली आहे. पाच, एक नोव्हेंबर पासून जीवन प्रमाणपत्र म्हणजे हयात असल्याचे प्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरमहा खात्यात जमा होणारी रक्कम आता वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र भरणे आवश्यक आहे. म्हणजे दरमहा खात्यात पेन्शन जमा होण्यासाठी, आपले वेतन हे दरमहा आपल्या खात्यात जमा होण्यासाठी आपल्याला वर्षातून एकदा एक जीवन प्रमाणपत्र किंवा हयात प्रमाणपत्र भरणे आवश्यक आहे आणि त्यासाठी एक नोव्हेंबर पासून वेळ आहे. त्यामुळे आता सर्व पेन्शन धारकांनी वेळेत जीवन प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक आहे, अन्यथा पेन्शन बंद होऊ शकते. सहा, पुढील महिन्यात पीएम मोदी सोबत कॅबिनेट बैठक होणार असून जे C P M staff side बैठक होणार आहे आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. अशा परिस्थितीत वेतन आयोगाचा लाभ मिळण्यासाठी कर्मचारी कर्मचारी व पेन्शन धारकांना ही माहिती मिळणार आहे. आणि सात, पीपीओ मधून मुलीचे नाव काढले जाऊ शकते किंवा नाही याबाबत सरकारने स्पष्टीकरण जारी केलेले आहे. सरकार म्हणते की मुलगी देखील कुटुंबाचा एक भाग असून पीपीओ मधून त्यांचे नाव वगळता येणार नाही. सेवानिवृत्तीनंतर पीपीएफ चे पैसे मिळण्यास विलंब झाल्यास विलंबावरील व्याजही निवृत्ती कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. जीपीएफ चे पैसेही कर्मचाऱ्याची संपत्ती असून त्यामुळे त्या संपत्तीवर कोणालाही नाकारता येणार नाहीत किंवा ती संपत्ती कोणालाही नाकारता येणार नाही असे सरकारने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे. करिता मित्रांनो, Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.